अंधकारी भानु शशि भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राउके तव कुरुवंतु सर्वे मम सुप्रभातम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सुप्रभात मंडळी अध्यात्म कलयुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो मित्रांनो हे साप्ताहिक राशी भविष्य आहे अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा शेअर करा आणि लाईक करा जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो कारण काय आहे कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो दुसरा दिवस कदाचित जातो आपल्याला ते पाहता येत नाही मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन आहे ह्याच्यासाठी तर काय होणार आहे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमिडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत तर मित्रांनो एक काम करा आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काय करतोय ते आपल्यापर्यंत पटत आहे पोचत आहे आपल्याला आवडत आहे याची एक आम्हाला पण पावती मिळेल तर कृपया नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य जे असणार आहे दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य या आपली नीतिमत्ता बौद्धिक क्षमता यातून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी सुधारता येणार आहेत म्हणजे आधी बिघडलेले होते असे नाही पण सुधारणा ना करता येणार आहे आणि त्या सुधारता येते मना आपल्या मनाप्रमाणे आपल्याला सर्व गोष्टी घडवून घेता येतील आणि घडून येतील सुद्धा आपल्या चांगल्या विचारामुळे गुरुतुल्य व्यक्ती किंवा गुरुजनांची आपल्याला सतत साथ लाभेल व असाध्य उन्नती या काळामध्ये छान असेल घेतलेल्या सर्व कष्टाचे आपल्याला दुपटेने या काळामध्ये फळ मिळेल व एक वेगळेच आत्मिक समाधान आपल्याला यामुळे लाभणार आहे आपल्या कामातील व करत असलेल्या कार्यातील आत्मविश्वास सुद्धा यावेळी वाढणार आहे परंतु कुटुंबातील ज्येष्ठ वरिष्ठ यांचे मान राखूनच आपण कामे करा अन्यथा ऐनवेळी अशा व्यक्तींची साथ लाभणार नाही किंवा अशा व्यक्ती आपल्या विरोधात जातील आणि आपण करत असलेल्या कामामध्ये खो घालण्याचा सुद्धा हे प्रयत्न करतील त्यामुळे त्यांना थोडस सांभाळून घेऊन किंवा त्यांच्या मर्जीने किंवा त्यांच्या कलेने आपण नीट वागून ते कामं करा आपल्याला मनात आहे तेच करा परंतु त्यांची मर्जी संपादन करून करा किंवा त्यांना ते पटवून सांगा नाहीतर काय ना होणार आहे वेळी आपण काम पूर्ण करायला ते काम पूर्ण होईल आणि वेळी ही लोक काहीतरी असं काही का, करतील की जेणेकरून आपलं होत असलेलं काम सुद्धा होणार नाही सांगायचा विषय लक्षात असेल तुम्हाला जे काही करायचंय ते सगळं करता येईल कराच परंतु वरिष्ठांचा मान राखून करा या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे सहा आणि आठ शुभ अंक असणाऱ्या पाच आणि रंग असणाऱ्या हिरवा याचा आपण लाभ करून घ्या मित्रांनो या सप्ताहात जे रेमेडीज करायचे किंवा योजना करायचे आहेत उपाय करायचे आहेत ते असे आहेत की आता दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे हा दत्त उपासनेसाठी तसेच अणघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो तर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा जमत असेल तर लक्ष्मीची वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची ती पूजा करा आणि आपल्याला आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला एखाद्या वैवाहिक स्त्रीला सुहासिनीला ते वस्त्रदान द्या जर साडी जमत असेल तर साडी द्या अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊ शकता तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा आणि गुरुवारी महालक्ष्मी अष्टक हे दिवसातून आठ वेळा कसं म्हणता येईल एककाली पटेनित्य महापापविनाश्रम द्विकालम या पटेनित्यम धनधान्य असं म्हणित आहे आणि त्रिकालम या पटेनित्यम महाशत्रू विनाशनम तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेऊन घेता येईल तर त्रिकाल काल जर आठ आठ वेळा म्हण म्हटलं सकाळी दुपारी आणि संध्याकाळी असं तिन्ही वेळा जर ते आठ आठ वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं नक्कीच आपण करा इतर लोकांपर्यंत त्याचप्रमाणे मित्रांनो काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला दोन मिनिटाचं सांगितलं कन्या राशीला पाच मिनिटाचं सांगितलं तर असं असत नाही मित्रांनो ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी मला काही टाइमपास म्हणून घेऊ मी तुम्हाला सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचण येणार आहेत त्या दूर करायच्या कदाचित एक एक वेळ आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही जसा मागचा सप्ताह गेलाय तसा जार। जार जात सप्ताह जाईल किंवा मोठं काही असत नाही त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपल्या राशी भविष्य परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला समजून सांगाय सांगताना एखादा मिनिट वाढू शकतो तर मी काय इथे पार्सिलिटी करत नाही किंवा ही राज माझी बरी आहे म्हणून ह्या राशी बद्दल चांगलं चांगलं किंवा जास्त बोलायचं ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी असा काही असत नाही असा, असा गैरसमज अजून मित्रांनो आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो आपल्याकडे विनंती आहे मी विनंती करतो एक लाईक करा कारण आपण व्हिडिओ तर बघताय एक लाईक करा एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो त्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा इतर लोकांपर्यंत पाठवा जेणेकरून प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल त्यांनाही होईल चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद